तुला चपाती दिली का? चपाती दिली का? थंडी वाजती का तुला? थंडी वाजती? गार लागते सांगते. गार लागते, गार लागते, गार लागते तुला? गार लागतंय, लागतंय. हा हा हा. चपाती टाकली का? चपाती, चपाती. तुला चपाती दिली का? सांग, चपाती दिली का? खायची ना चपाती? खायची का? हा, दिली दिली दिली. थंडी वाजती का? थंडी वाजती, थंडी वाजती, थंडी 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 वाजती का? थंडी थंडी वाजती का तुला? वय थंडी वाजती? हे थंडी वाजती का? हं? थंडी वाजती? थंडी होय, थंडी वाजती का? थंडी तुला थंडी वाजती का? हं? होय भले सांग तोंडाने, थंडी वाजती का? थंडी वाजती का? वाजती? हा, थंडी वाजती, थंडी वाजती. चपाती खायची का? चपाती खायची? चपाती खायची का? चपाती, चपाती खायची, खायची. दिली का तुला? दिली? हा, दिली दिली दिली. हा हा, चपाती दिली तुला. उडी मारती. हं? कोण दिली चपाती? हं? हो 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 हो. सांग सांग लवकर, कोण दिली? सांग. दिली दिली, कोण दिली? कुणी कुणी कोण दिली चपाती? कोण दिली? सांग लवकर. दिली दिली. हा हा हा, चपाती दिली दिली. खायची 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 का तुला चपाती? खायची का? खायची का? सांग लवकर, मी चाललोय आता. सांग लवकर, मी चाललो, चाललो मी. सांग, खायची चपाती तुला? तोंडाने सांगितली तरच, सांगितली तरच. हा, खायची, हा, खायची खायची खायची. हा.